पुळूज तालुका पंढरपूर इथं नागपंचमी नंतर दुसऱ्या दिवशी गौरीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा खूप जुनी आहे. गावातून वाजत गाजत गौरी आणि गौरीचे बप्पा यांची मिरवणूक निघते. भीमा नदीवर नेऊन गौरीचं विसर्जन केलं जातं. महिला मोठ्या प्रमाणात फुगडी खेळतात. यावेळी कार्यक्रमाला भाविक मोठ्या बहुसंख्येनं उपस्थित होते. ही पुळूज गावची पारंपरिक पद्धत आहे.
अगया दिवाळीचा दिवा, अगया दिवाळीचा दिवा, सकरात घेती महादावा साधने बाई, सकरात घेती महादावा साधने बाई, सकरात घेती महादावा साधने बाई, कुणीवारी महादुगड साधने बाई, कुणीवारी महादुगड साधने बाई, कुणीवारी महादुगड साधने बाई, कुणीवारी महादुगड साधने बाई. अगया पुनवीची लोमी, अगया पुनवीची लोमी, अगया पुनवीची लोमी, अगया पुनवीची लोमी, शिमगा केला जगड झोंबी साजने.
कर की चालू.